तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. साताऱ्यातील ऊस उत्पादकांची थकबाकी देणार, नियोजन भवनातील बैठकीत साखर कारखाना प्रतिनिधींची हमी, एकतीस ऑगस्ट पर्यंत मिळणार रक्कम. राज्यात आता ड्रोन दीदी योजना, बचत गटातील महिलांना प्रशिक्षण, ड्रोन खरेदीसाठी ऐंशी टक्के सबसिडी. सांगलीत चार हजार एकशे एकतीस हेक्टर बाधित, अतिवृष्टी पुरामुळे शेतकऱ्यांना कोट्यावधींचा फटका. शेतकऱ्यांच्या खात्यात पंधरा पॉईंट एकोणसत्तर कोटी रुपये, समर्थ कारखान्याकडून शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर वर्ग केली रक्कम. ठिबक तुषार सिंचन योजनेचे लाभार्थी अनुदान प्रतीक्षेत, सुमारे दोन कोटी चाळीस लाख अनुदान प्रलंबित. विक्रमी उत्पन्न घेत राज्यात नाशिकच्या शेतकऱ्यांची बाजी, निकाल जाहीर, आदिवासी गटात शेतकरी ठरले अव्वल. मोठी बातमी, शेतकरी कर्जमाफी विधानसभा निवडणुकीच्या आधी होणार, सरकार सकारात्मक असल्याची चर्चा, सरकार या तीन कारणांमुळे कर्जमाफी करणार. मागणी संत्रा उत्पादकांची अन विचार निर्यातदारांचा, बांगलादेश संत्रा निर्यात सबसिडी, सरकारच्या निर्णयावर प्रश्नचिन्ह. शेती तर पाहिजे, मग शेती क्षेत्रात करिअर का नाही? कृषी अभ्यासक्रमाकडे विद्यार्थ्यांची पाठ. माझी लाडकी बहीण योजनेची तांत्रिक पडताळणी सुरू, पात्र महिलांच्या खात्यात जमा होणार एक रुपया. कोकण मध्य महाराष्ट्रावर कृपा, मराठवाडा खानदेशात अवकृपा, भारतीय हवामानशास्त्र विभागाची माहिती, राज्यात जून जुलैमध्ये अधिक पाऊस. अतिवृष्टीची कोट्यावधींची मदत भलत्याच लाभार्थ्यांच्या खात्यात, सुमारे बत्तीस लाखांची रक्कम वसूल, ऐंशी जणांची सुनावणी सुरू, दोन तलाठ्यांना कारणे दाखवा. ऑनलाईन अर्जासाठी सॉफ्टवेअरचे काम गतीने सुरू, मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेसाठी आता ऑफलाईनची सोय. टोमॅटोचे दर घसरणीला, सरकारचे प्रयत्न फळास, कांदे बटाट्याचेही भाव उतरणीला, नवी मुंबईत दर आले निम्म्यावर. शेतकऱ्यांनो बँक खाते तपासा, अठ्ठेचाळीस कोटी रुपये पीक विमा जमा झाला. आयकर भरत असाल तर बंद होईल रेशन, श्रीमंतांना गोरगरिबांचे धान्य लाटता येणार नाही. अर्जात दुरुस्तीसाठी लाडक्या बहिणीला एकच संधी, दीड लाखांवर अर्ज, साडेतीन हजार अर्जामध्ये त्रुटी. मोसंबी फळगळतीने शेतकऱ्यांच्या चिंतेत भर, खर्चात वाढ, महागड्या औषधांची फवारणी करूनही फळगळती थांबेना.
अनुदान उचलूनही शेडनेट न उभारणाऱ्यांकडून होणार वसुली. जिल्ह्यातील तीन हजार दोनशे सत्तेचाळीस शेतकरी पोखराच्या शेडनेट योजनेचे लाभार्थी. कपाशी सोयाबीनसाठी अकरा कोटींची मिळणार मदत. हेक्टरी पाच हजारांची मदत. ऑनलाईन पेरा नोंदविला असेल तरच लाभ. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.